नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 12 मे 1666 रोजी शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांची आग्रा येथे पहिली आणि शेवटची भेट झाली. 12 मे 1797 रोजी नेपोलियनने व्हेनिस जिंकले. 12 मे 1952 रोजी प्रजासत्ताक भारतामधील संसदेचे पहिले अधिवेशन सुरू झाले. 12 मे 1955 रोजी दुसऱ्या महायुद्धानंतर आस्ट्रियाला दोस्त राष्ट्रांकडून स्वातंत्र्य मिळाले. 12 मे 1965 रोजी लुना 5 हे अंतराळ स्थानक चंद्रावर कोसळले. 12 मे 1987 रोजी भारताने ब्रिटिश रॉयल नेव्हीकडून HMS Hermes ही युद्धनौका विकत घेऊन तिला INS Virat असे नाव दिले. 12 मे 1998 रोजी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय हे 58 वरून 60 वर्षे करण्याचा केंद्र सरकारने निर्णय घेतला. 12 मे 2008 रोजी चीनमध्ये आलेल्या 8.0 रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपामध्ये सुमारे 69,000 लोक मृत्युमुखी पडले. 12 मे 1820 रोजी आधुनिक रुग्ण परिचर्या शास्त्राच्या जनक फ्लोरेन्स नायटेंगल यांचा जन्म झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.